महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी मंडळ अधिकारी पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत बरेच वर्षापासून शेतकऱ्यांचा बंद रस्ता मुक्त झाला. आर्णी येथील शेतकरी राजू आंबेकर यांनी खरेदी केलेल्या शेतीसाठी रस्ता देण्यास नाकारल्यामुळे राजू आंबेकर यांनी उचलले पुढील पाऊल. आंबेकर यांच्या शेतशिवाराला लागून असलेल्या शेतीतूनच 11 फुटाचा रस्ता घेतला कायमस्वरूपी. आर्णी दिनांक 9/1/2026 रोजी मंडळ अधिकारी कलगाव, ग्राम महसूल अधिकारी महागाव, आर्णी पोलीस ठाणे येथील महागाव जमादार व महिला हेड कॉन्स्टेबल यांच्या निगराणीत अप्पर आयुक्त अमरावती विभाग अमरावती यांचे आदेश पुनरीक्षण कर्ज क्रमांक 19 BNT 56 Mahagaon जिल्हा यवतमाळ 2011-12 आदेश पारित दिनांक 7 मे 2025 नुसार राजू आनंदराव आंबेकर राहणार अमराईपुरा आर्णी जिल्हा यवतमाळ यांनी दिनांक 5/6/2025 रोजी दिलेल्या अर्जानुसार पोलीस स्टेशन आर्णी यांचा अहवाल दिनांक 1/1/2026 प्राप्त दिनांक 5/1/2026 राजू आनंदराव आंबेकर राहणार अमराईपुरा आर्णी या शेतकऱ्यांचे कलगाव या परिसरात शेत असून कलगाव तालुका दिग्रस येथील शेत गट नंबर 50(1) क करिता रस्ता मिळवण्यात यावा म्हणून राजू आंबेकर यांनी गेल्या 25 वर्षापासून दिग्रस महसूल विभागामध्ये लेखी स्वरूपात निवेदन देऊन राजू आंबेकर यांच्या शेताला रस्ता देण्याबाबत मागणी केली असता अप्पर आयुक्त अमरावती महसूल विभाग दिग्रस येथून राजू आंबेकर यांच्या शेतशिवारात जाण्यास 11 फूट रस्ता त्यांच्या शेतात ये जा करण्यासाठी शासनाने पारित केला होता. परंतु कायद्याचे उल्लंघन करत गेल्या 25 वर्षापासून राजू आंबेकर यांना दिलेल्या रस्त्यावर अनधिकृत 11 फूट या रस्त्यावर पेरणी करून हम करे सो कायदा हाती घेऊन राजू आंबेकर यांना वारंवार जीवे मारण्याची धमकी देत शेख युनुस शेख इस्माईल यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांनी राजू आंबेकर यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी शासनातर्फे मिळालेल्या रस्त्यावरही दरवर्षी पेरणी करून आंबेकर यांना त्यांच्या शेतात ये जा करिता रस्ता देणार नाही असे म्हणत अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न केले. त्यानुसार माननीय अप्पर आयुक्त अमरावती विभाग, जिल्हाधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी दारव्हा, ठाणेदार पोलीस स्टेशन आर्णी यांना राजू आंबेकर यांनी दिलेल्या निवेदनानुसार आर्णी पोलीस स्टेशन येथे ठाणेदाराच्या आदेशाने दिनांक 1/1/2026चे पत्रान्वये उक्त प्रकरणात दिनांक 9/1/2026 रोजी रस्ता खुला करून देण्याबाबत पोलीस संरक्षण पुरविले. तेव्हा दोन शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण न व्हावा म्हणून आदेशाप्रमाणे रस्ता खुला करून देण्याची कार्यवाही महागाव बीड जमादार जाधव यांच्या निगराणीत शेतकरी राजू आंबेकर यांच्या शेतशिवारात जाण्याचा 11 फूट रस्ता मोकळा करून घेण्यात आलाय. रस्ता खुला करून देताना यावेळी दिग्रस महसूल अधिकारी मंडल अधिकारी आर्णी पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्याबद्दल राजू आंबेकर यांनी मानले प्रशासनाचे आभार. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
आंबेकर हे माझ्या वडिलोपार्जित माझ्या वडिलासमोर घेतलेलं शेत आहे आणि हे कलगाव येथील कलीमुद्दीन शिराजुद्दीन यांचं शेत होतं. हे पूर्ण 10 एकराचं पीस होतं. हे कलीमुद्दीननी 6 एकर घेतलं आणि खात्यानी 4 एकर घेतलं होतं. हे सर्वे नंबर 1 आहे. यांनी यांच्या आरेरावीनं हो आम्ही इथूनच आधी जात होतो. माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे. दिग्रसपासून तामरावतीपर्यंत माझ्या बाजूने निकाल लागलेला आहे आणि आज मला हे रस्ता तहसीलदारांनी खुला करून दिला.
म्हणजे तुम्हाला रस्ता कुठून खुला करून दिला तहसीलदार साहेबांनी?
तहसीलदारांनी इथून माझा रस्ता होता, यांनी नंतर शेत घेतलं माझ्यानंतर आणि जेव्हापासून घेतलं पूर्ण धुरे गिरे कोरडले आणि यांच्या आरेरावीमुळं पूर्ण यांनी रस्ता बंद केला.
अच्छा.
हे सर्वे नंबर 51 व 50चा धुरा आहे. सर्वे नंबर गट नंबर वेगळा असताना धुरा फोडता येत नाही, पण यांनी हे बी धुरा फोडून टाकला.
आज कोणकोणत्या अधिकाऱ्याच्या समवेत मोजणी झाली?
आज कोणकोण्या अधिकाऱ्याच्या समवेत मोजणी झाली?
आज होते सोनवणे साहेब होते, जाधव साहेब जमदार होते आणि पोलीस मंडळ अधिकारी पटवारी आणि कोतवाल गायमुखेबाई आणि हे जाधव साहेब जमदार महागाव बीडचे आणि साहेबांना गाडेकर, काय ना गाडेकर.
किती फुटाचा रस्ता दिलेला आहे आपला?
11 फुटाचा सरकारने मला रस्ता दिला. ते रस्ता आधी मला मिळाला दिग्रसपासून, पण यांनी सगळे आरेरावी करत हे करत होते. आज
बरं, कोणी ताबा केला या रस्त्यावर?
या रस्त्यावर युनुस खाननी ताब्या केल्या होता, ते मयत झाले.
अच्छा.
आणि मला 7 मेला माझ्या ताब्यात आला, माझ्याकडून हे लागलं, यांच्याकडं कुठला स्टे वगैरे काहीच नाही.
आता काय भूमिका घेतली आपण?
आम्ही माझा रस्ता खुला करून देण्यात यावा आणि त्यांना मला प्रश्न केला की हे शेत जे आहे या शेतामध्ये जे पीक आहे याचं नुकसान होईल, तुम्ही याला भरून द्या लागेल.
हां.
माझं 6 एकर पटवाऱ्याच्या अहवालासुद्धा जमीन माझी पडीत राहिली. 25 वर्षापासून मला मानसिक त्रास झाला आणि इथून आम्हाला पैदल कोऱ्या शेतातून बी जाऊ देत नव्हते, एवढा मला त्रास झाला. मी बी याच्यानंतर दावा टाकणार आहोत,
कोर्टात दावा टाकणार?
कोर्टात दावा टाकणार आहोत. माझं एवढं नुकसान झालं. माझा 3 लाखाचा संत्रा रस्त्याअभावी 1-1 लाख रुपयाचा विकला गेला. मी त्याच्यात शेणखत नाही टाकू शकलो, काही करू नाही शकलो.